एका एकरामधून आपल्याला 30,000 नारळ मिळणार आहे. आता एका वर्षामध्ये याला 250 ते 300 फळं लागतात. तर 30,000 नारळ आपला 20 रुपयांनी जरी विक्री झाला तरी आपले 6 लाख रुपये कुठेही चुकलेले नाहीयेत. नमस्कार, जय निसर्ग शेतकरी मित्रांनो, आपण सध्या आहोत Shailesh Nursery मलकापूर या ठिकाणी. शैलेश नर्सरीच्या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. माझ्या मागे पाहताय हा सगळा बुटक्या जातीचा म्हणजे मलेशियन ग्रीन डॉर्फ या जातीचा हा नारळ आहे. बुटक्या जातीची व्हरायटी आहे. आता बुटक्या जातीविषयी थोडीशी आपण माहिती घेणार आहोत. हा बुटक्या जातीचा नारळ म्हणाला तर 20 बाय 20 वरती लागण करायची असते. एका एकरामध्ये 110 रोपं बसतात आणि तसंच याच्यामध्ये हे रोप आपलं 15 किलोच्या बॅग मधलं आहे. 1.5 ते 2 वर्षाचं हे रोप आहे. जमिनीत लावल्यापासून इथून पुढे 3 वर्ष म्हणजे टोटल त्या झाडाचं वयोमान 5 वर्ष झाल्यानंतर त्याला फळधारणा सुरू होणार आहे. आता एका वर्षामध्ये याला 250 ते 300 फळं लागतात. आता हे नारळाचं जे रोप आहे हे बुटक्या जातीचं रोप आहे. हे 1.5 ते 2 वर्षाचं रोप, त्याचं खोड पाहू शकताय कशा पद्धतीने तयार झालेलं आहे. पान देखील आता जे वरचं पान आहे ते फाटायला इथे सुरुवात झालेली आहे, म्हणजे त्याचं वरच्या पानाचा आता आकार घ्यायला सुरुवात केलेली आहे त्या नारळाच्या झाडाने. हे जमिनीपासून त्याचं खोड जवळ आसपास 3 ते 4 फूट निघालं की त्याला फळधारणा व्हायला सुरुवात होते. वार्षिक त्याला फळं म्हणाला तर 250 ते 300 फळं लागतात. आता ही फळधारणा होत असताना जेव्हा पहिल्यांदा आपल्या रोपाला फळं लागणार आहेत, आपल्या झाडाला फळधारणा होणार आहे, त्यावेळेला कुठेतरी क्वांटिटी कमी असते. क्वांटिटी वाढायचं देखील तुमच्या खत पाणी नियोजनावरती असते. तुम्ही पाणी कशा पद्धतीने देताय, त्याला खतं कशा पद्धतीने देताय, ह्या सगळ्यावरती त्याचं बाकीचं फळधारणा अवलंबून राहते. आता हे एका एकरामधून उत्पन्न आपण म्हणायला गेलो तर एका झाडापासून आपण जरी 250 ते 300 सांगत असेल तरी 275 नारळ पकडूया. 110 रोपं आपली एका एकरामध्ये लागलेली आहेत. एका एकरामधून आपल्याला 30,000 नारळ मिळणार आहे. 275 नारळ एका रोपापासून एका वर्षामध्ये मिळणार आहेत आपल्याला. असे एक एकरचं आपल्याला एका वर्षामध्ये 30,000 नारळ मिळणार आहेत. आता 30,000 नारळ आपला 20 रुपयांनी जरी विक्री झाला तरी आपले 6 लाख रुपये कुठेही चुकलेले नाहीयेत. मेंटेनन्स ह्या झाडांना खूप कमी असतो. याच्यामध्ये लागण केल्यानंतर आपण 2 वर्ष कोणतंही अंतर्गत पीक घेऊ शकतो, म्हणजे जसं की भाजीपाला असेल, त्याच्यानंतर तुम्ही त्याच्यामध्ये मसाल्याच्या झाडांचं उत्पन्न घेऊ शकता. त्याच्यामध्ये काळी मिरी असेल किंवा अन्य मसाल्यांची जी झाडं आहेत ती त्याच्या खाली तुम्ही सगळं उत्पन्न घेऊ शकताय. जे 20 बाय 20 वरती लागण केल्यानंतर जी जागा उरणार आहे त्याच्यामध्ये मसाल्यांच्या रोपांचं तुम्ही लागण करून त्याच्यापासून वेगळं उत्पन्न मिळवू शकता. हे फक्त आपण एका एकराचं नारळाचं उत्पन्न सांगितलं जे 6 लाख रुपये आहे. हे आपली प्राइस आणि आपण जे नारळ पकडले ते एकदम कट्टाकट्टी पकडले. आपण सांगताना देखील 250 ते 300 नारळ सांगतो एका रोपापासून, पण आपण पकडताना 275 नारळ पकडले. रेट तुम्हाला 20 रुपयेपेक्षा देखील जास्त मिळेल, कारण फळाची साईज मोठी आहे आणि हा नारळ शहाळं आणि खोबरं दोन्हीसाठी चालतो.
हा नारळ 8 महिन्यामध्ये जर झाडावरून उतरवला तर त्यात तुम्हाला शहाळं म्हणजे जे पाणी आपण नारळ पाणी रोडच्या साईडला घेऊन पित असतो किंवा रोडच्या साईडला विकत मिळतं, तसं शहाळ्याचा नारळ तयार होणार आहे. आणि 11 ते 12 महिन्यानंतर काढलं तर त्याच्यामधून आपल्याला खोबरं तयार झालेलं मिळणार आहे. नारळाचं जे काय खाली फळ वापरलेलं आहे, त्याला ज्या फळापासून हे रोप तयार केलेलं आहे त्या फळाची साईजच खूप मोठी आहे, त्याच्यामुळे वरती लागणारी साईज देखील खूप मोठी असणार आहे. आपण मागच्या आपल्या एका व्हिडिओमध्ये हे बॅग मधून रोप काढून देखील दाखवलेलं आहे की खालच्या वापरलेल्या जे फळ आहे, जे नारळ आहे ते कशा पद्धतीने आहे, ते त्याची साईज काय आहे हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तो बघितला नसेल व्हिडिओ तर आत्ताच जाऊन तुम्ही तो व्हिडिओ पहा, त्याच्यामध्ये तुम्हाला सगळं लक्षात येईल. आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही खाली कमेंट करून सांगा. रोप तुम्हाला कसं वाटलं? आता ह्या रोपाची थोडीशी हाईट कमी आहे, हे तुम्हाला रोप बाहेर काढलं दाखवण्यासाठी, म्हणजे ह्याची पानं फाटायला लागली आहेत ह्याच्यासाठी हे आपण रोप बाहेर काढलं होतं. माझ्या मागे पाहता हा सगळा ग्रीन डॉर्फ या जातीचा नारळ आहे. आता हा नारळ जो आहे त्याची हाईट पाहू शकताय कशा पद्धतीने आहे, क्वांटिटी कशा पद्धतीने आहे. आता हा नारळ कुणाला हवा असेल, याचा रेट जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल, अधिक माहिती हवी असेल तर खाली आम्ही नंबर दिलेला आहे आणि इथे कोपऱ्यामध्ये पण एक नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती कॉल करा आणि अधिक माहिती घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला आणि मित्रमैत्रिणींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील समजेल की अशा प्रकारे नारळ लावून तुम्ही एका एकरामधून किती उत्पन्न घेऊ शकता. नारळाच्या मध्ये अंतर्गत पीक काही तुम्ही घेऊ शकता. 20 बाय 20 वरती नारळ लागण केल्यानंतर त्याच्या अंतर्गत काही आपण उत्पन्न घेऊ शकतो हे त्यांना देखील समजेल. याच्यासाठी जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.